कोकण कन्याला फुल गर्दी, फुल पॅक आहे. यश साहिल त्यांनी गाडी आता ठाण्याला आले आणि हे बघा गर्दी झाली, थोडीफार गर्दी झाली आता. हे बघा पूर्ण ट्रेन रिकामी झाली ऑलमोस्ट खेडला आता. आता जर आपण हॉटेलला आलो नाश्ता करायला सकाळचा. तर नमस्कार मंडळी, मी साहिल नितोरे तुम्हाला स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, ज्या दिवसाची, ज्या सणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो सण फायनली आला आहे. तर आपण चाललो आहे शिमग्यासाठी गावी आणि अजून एक कारण आहे ते म्हणजे आपल्या गावची क्रिकेटच्या स्पर्धा असणार आहे गावी, त्यासाठी आपण चाललो आहे. आणि माझ्यासोबत आपल्या वाडीतले मित्रमंडळी सर्व असणार आहेत. आणि आज आपला प्रवास असणार आहे होळी स्पेशल ट्रेनने, CSMT MADGAON Holi special ट्रेनने आपला प्रवास असणार आहे. तर खरं तर आपण जाणार होतो तुतारी एक्सप्रेसने, पण सकाळी तिथं नंबर लावायला गेलो होतो, लिस्ट लागते ठाणे स्टेशनला, तर लिस्ट बघायला गेलो जवळपास 90वा नंबर होता. त्यामुळे आम्ही ठरवलं की आता होळी स्पेशल ट्रेनने जायचं आहे. तर बघूया, टाईम तर बोलले होते की 12:20ची ट्रेन आहे, आता वाजले जवळपास रात्रीचे 9:30. तर बघूया, तर एक आपण ठाण्यात जाऊन भेटूया. तिथं आपला साहिल भेटणार आहे आणि तो निघाला बदलापूरवरून. तर बघूया आता किती वाजता भेटतात तिकडे आपल्याला. म्हणजे तिकीट वगैरे काढून आता ठाण्याच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 6 नंबरला आलो आहे. आणि इथून आता आपल्याला साहिल येणार आहे. तर 9:55ची गाडी, त्यात साहिल आहे. साहिलना सो आपल्याला जायचं CSTला आणि CSTवरून आपल्याला ट्रेन पकडायची ती. बघा आता साहिल कधी येतो आहे. तर मंडळी आता आपण CSTला पोचलो आहे आणि इथं आपला साहिल भेटला ठाण्याला. अजून बाकीचे येत आहेत, बघूया आता. तर आपला 16 नंबरला जायचं आहे आणि समोर बघा वंदे भारत लागले. ही आपली ट्रेन आहे. इसमें तेरा घर चला जाएगा. तर चला बघूया आता बाकीचे कधी येतात आता. तर मंडळी आता आपण CSTला आलो आहे 18 नंबर प्लॅटफॉर्मला. आणि इथे बघा कोकण कन्याला फुल गर्दी, फुल पॅक आहे. आज CSTला खोलणारा डबा आहे, बघूया फुल पॅक आहे बघा. आता बघूया आपली ट्रेन लागायला अजून जवळपास टाईम तर आहे, बघूया आता किती वाजता लागते आपली गाडी ते. तर मंडळी तर आता आता अनाऊन्समेंट झाली आणि इथे आता 14 नंबरला गाडी लागणार आहे. आणि इथे आपल्याला यश आणि वेदांत भेटला आहे.
Late आले, दोघंही लेट आलेत. तर बघूया आता गाडी कधी येते. आपली गाडी पण जवळपास अर्धा तास लेट आहे. बघूया आता. म्हणजे फायनली 12:30 वाजता गाडी आली आपली आणि इथं साईड सीट पकडले आणि इकडे वेदांत आहे. या लोकांनी एक साईड सीट पकडले आणि मी एका साईडला इथं आहे. बघूया आता गाडी सुटेल 10-15-20 मिनिटांमध्ये. बघूया आता. तर म्हणजे ट्रेन CSTला तर आता पूर्ण रिकामी दिसते, सर्व फक्त बसून आहेत. तर बघूया पुढे दादर आणि ठाण्याला काय होते अवस्था. चला तर म्हणजे जवळपास ट्रेन अर्धा तास झाला आहे आणि ट्रेन आपल्यातून CSTला जाईल. बघूया आता सुटते कधी. आधीच अर्धा तास लेट आहे. तर बघा सुरुवात आपली इथे आहेत यश, साहिल. बघूया आता गाडी सुटते कधी. आता सांगितलं तर आहे ट्रेन सुटेल थोड्या वेळात. बघूया आता. तर मंडळी आता जवळपास रात्रीचे 1 वाजलेत आणि गाडी आता सुटले CSTवरून आणि ट्रेन पूर्ण बघा रिकामी आहे. आता जसं जसं पुढे जाऊ ना ठाण्यात, दादर आणि ठाण्याला, तशी ट्रेन भरेल आता. बघूया आता. तर मंडळी आता जवळपास रात्रीचे 1:30 वाजलेत आणि गाडी आता दादरला आली आणि ट्रेन अजून पण रिकामीच आहे, जास्त नाही चढले. बघूया आता ठाण्याला कधी जातो पब्लिक. तर मंडळी आता रात्री जवळपास 2 वाजलेत आणि गाडी आता ठाण्याला आले आणि हे बघा गर्दी झाली, थोडीफार गर्दी झाली आता. बघूया आता पनवेलला अजून किती गर्दी होते. गाडी तशी जवळपास पाऊण तास लेट आहे. चला.
हॅलो, काय ना भेटली गाडी मला. नाही, ट्रेंडिंग आहे, गाडी खाली आहे पूर्ण, पण सीट सगळ्या रिझर्व आहे. पुढचा डबा पूर्ण खाली होता.
जवळपास रात्रीचे 2:45 झालेत आणि गाडी आता पनवेलला आली आहे. ट्रेन पूर्ण रिकामी आहे बघा. चला आता बघूया चिपळूणला गाडी कधी जाते आपली.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 22655 एर्नाकुलम हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर आली आहे. यात्री कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या
तर मंडई जवळपास रात्री मध्यरात्री 4 वाजले आणि आता जस्ट मडगाव सोडले आणि पूर्ण आता ट्रेन रिकामी झाली आहे बघा. आणि सर्व गाढ झोपले एकदम आणि बाहेर थंडी पण मजबूत आहे. तर मंडई सकाळचे जवळपास 5:45 होत आले आणि गाडी आता खेडला आले. हे बघा पूर्ण ट्रेन रिकामी झाली ऑलमोस्ट खेडला आता. आणि बघूया आता इथून आपला अर्धा तास लागेल चिपळूणला जायला. मस्त आरामदायी प्रवास आहे बघा. आता ट्रेन पूर्ण रिकामी झाली आता. आता चला आपला कुठं उतरायचं चिपळूणला आता.
हा, आपलं लेट येईल आपल्या आलं आलं. जसं मागे जा इकडे या कोपऱ्याला आलोय आपण.
तर मंडळी जवळपास आता सकाळचे 6:30 झाले, 6:15 झालेत आणि ट्रेन आता पोचले चिपळूणला. एवढं कोण नाही उतरलं. चला आता बघूया आता चिपळूणला जायला ST वगैरे काय आहे का काय. तर मंडळी आता आपण चिपळूण रेल्वे स्टेशनवरून बस स्टँडला चालत आलो आहे आणि हे बघा समोरच बस स्टँड आहे. तर बघूया थोडं काहीतरी खाऊन घेऊया, आता भूक लागली भयंकर. चला मंडळी आता जर आपण हॉटेलला आलो आहे नाश्ता करायला सकाळचा. आणि इथं मेंदूवडा वगैरे घेतला आहे आणि इथं चहा आहे, चहा बिस्किट. चला या नाश्ता करून घेऊया. तर मंडळी आता आपण चिपळूणच्या बस स्टँडला आलो आहे आणि बघूया आता गुहागर ST कधी लागते. तर आपल्याला इथे येऊन जवळपास अर्धा तास झाला आहे. तर बघूया ST कधी लागते आता इथे. तर मंडळी इथे आता आपल्याला तळी जाणारी ST भेटले. बघूया आता तिकीट वगैरे काढूया आणि मग निघूया.
लावून ठेवा. वेळ पडला तर मला.